अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या भायखळा तालुकाध्यक्षांवर अज्ञातांनी हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये सचिन कुर्मी यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. भायखळा परिसरातील म्हाडा कॉलनीच्या मागच्या परिसरामध्ये हा हल्ला झालाय. अज्ञातांनी धारदार शस्त्रानं वार करून त्यांची हत्या केली आहे अशी माहिती समजते. प्रतिनिधी रिद्धेश अतीम यांच्याकडून तपशील घेणार आहोत. रिद्धेश, काय नेमकं कारण होतं या सगळ्याच्या मागे हे कळू शकलंय का?
नक्कीच आपण पाहिलं मुंबईतील भायखळा परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष होते त्यांची जी काल रात्री हत्या झाली. सध्या मी भायखळा पोलीस स्टेशनमध्ये बाहेर आपण पाहिलं सध्या तरी या संपूर्ण प्रकरणात पोलिसांचा जो तपास आहे तो सुरू आहे. एकंदरीत पाहिलं सध्या तरी प्राथमिक माहिती अशी मिळत आहे की जो ज्याचा मृत्यू झाला आहे, जो सचिन कर्मी उर्फ मुन्ना त्याचं नाव होतं, तो या परिसरामध्ये त्याची चांगलीच ओळख होती, चांगलं त्याचं वर्चस्व होतं आणि काहीतरी जवळ जी आपसातली जी रायव्हलरी होती, जो जुना राग होता, त्या या रागातून ही हत्या झाल्याची सध्या तरी प्राथमिक माहिती मिळत आहे. सध्या या संपूर्ण प्रकरणात पोलिसांचा जो तपास आहे तो सुरू आहे. मात्र अद्याप ह्याचं मुख्य कारण, खून करण्याचं मुख्य कारण काय होतं हे देखील अद्याप समजलं नाही आणि संपूर्ण प्रकरणात जो भायखळा पोलिसांचा जो तपास आहे तो सुरू आहे आणि लवकरात लवकर प्रेक्षकांपर्यंत सर्व हत्याचा मागचं नेमकं कारण काय होतं हे देखील लवकर
हत्याचा मागचं नेमकं कारण काय होतं हे देखील लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मात्र सध्या तरी प्राथमिक अशी माहिती मिळत आहे की काहीतरी जुना राग होता आणि जुना रागाला लक्षात घेऊनच ही जी हत्या आहे ती करण्यात आली आहे. रिद्धी,
या सगळ्या प्रकरणानंतर रिद्धेश, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून, कार्यकर्त्यांकडून किंवा त्यांच्या समर्थकांकडून काय नेमक्या प्रतिक्रिया उमटत आहेत?
नक्कीच सध्या तरी त्यांच्याकडून या संदर्भात हा जो संपूर्ण प्रकार घडला आहे तो काल रात्री उशिरा घडला आहे, त्यामुळे अद्याप जास्त जे कार्यकर्ते त्यांना या गोष्टीची माहिती आहे ती सध्या तरी मिळाली नाही. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं अजित पवार गटाचे हे कार्यकर्ते सध्या तरी अजित पवार यांची सत्ता देखील आहे, तर त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये अजित पवारांकडून यांच्याकडून काय दखल घेतली जाते. त्याचबरोबर आपण पाहिलं त्यांच्या फेसबुकवरती देखील आपण जेव्हा माहिती काढली तेव्हा छगन भुजबळ यांच्यावर त्यांचे अनेक फोटो आहेत ते समोर आले, त्यामुळे छगन भुजबळ यांचे देखील जवळचे असं देखील सध्या तरी प्राथमिक माहिती मिळते. त्या अनुषंगाने त्यांच्याकडून देखील काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. मात्र संपूर्ण प्रकरणामध्ये कार्यकर्त्यांकडून पुढील कसा रिएक्ट केला जाईल हे देखील पाहणं मात्र आता येणाऱ्या तासांमध्ये महत्त्वाचं असणार आहे.
जी
कारण पाहिलं की रात्री उशिरा ही घटना घडली आहे, अद्याप जास्त लोकांना या गोष्टीची घटनेची आहे ती माहिती मिळालेली आहे. मात्र माहिती मिळाल्यानंतर त्यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणावरती कशी प्रतिक्रिया येईल हे देखील पाहणं येणाऱ्या तासांमध्ये हे महत्त्वाचं असणार आहे.
जी निश्चित.
रिद्धी.
रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.